शेतकऱ्याची कर्जमाफी, शेतकऱ्याची कर्जमाफी.
आंदोलन केलेले आहे. काय तुमची प्रमुख मागणी आहे?
शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या बाबतीत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी निवडणुकीच्या अगोदर जे आश्वासन दिलं होतं त्या आश्वासनाची पूर्तता त्यांनी केलेली दिसत नाहीये आणि सरकार त्यांचं त्यांच्या इच्छेनुसार बहुमतात आल्याच्या नंतर सुद्धा शेतकऱ्यांच्या मागण्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष होताना दिसत आहे आणि शेतकऱ्यांच्या मागण्याचा कुठे शब्दाचा उच्चार केला जात नाही. राज्याच्या सरकारनं आणि विरोधी पक्षानं सुद्धा विधान भवनामध्ये त्या अधिवेशनामध्ये नंगानाच मांडलेला आहे. एकमेकाशी चिल्लरपणे लहान लेकरासारखी भांडणं करतायत, पण शेतकऱ्याच्या प्रश्नावर कोणी बोलताना दिसत नाही. विरोधी पक्षाने आणि सरकारने एक सगळ्यांनी विचार करून संगनमत करून शेतकऱ्याच्या कर्जमाफीच्या बाबतीत तात्काळ निर्णय घेतला पाहिजे, अन्यथा आता शेतकरी तालुका तालुका स्तरावर रस्त्यावर उतरलाय. प्रातिनिधिक स्वरूपावर उतरलेला शेतकरी रस्त्यावर उतरून जर तुम्ही माफी करत नसाल तर घराघरातल्या प्रत्येक शेतकरी जर रस्त्यात उतरेल ना, त्यावेळी सरकारला पळता भुई थोडी केल्याशिवाय राहणार नाही.
दादा, मला काय सांगणार की तुम्ही या ठिकाणी आज रस्ता रोको केलेला आहे, काय तुमची प्रमुख मागणी आहे?
पुढची मागणी, प्रमुख मागणी सातबारा कोरा शब्द जो सरकारने दिला होता तो शब्दाची आठवण करून देण्यासाठी आम्ही त्यांना रस्त्यावर उतरून दाखवलो आज.
प्रमुख मागणी काय तुमची?
त्यांनीच आम्हाला दिली होती, घोषणा केली होती ना, त्या सरकारचीच आठवण सरकारला करून देण्यासाठी आज आम्ही रस्त्यावरती लढाई लढतो. सावळा हरीश शिंदे.